C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड ते जांबरे मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या खड्ड्यांमुळे लोकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून लवकरात लवकर या रस्त्यावरील खड्डे मुजवून देण्याची मागणी निवेदनाद्वारे ग्रुप ग्रामपंचायत कोकरे आडोरे व जांबरे उमगाव भागातील नागरिकांकडून बांधकाम विभागाकडे करण्यात आली. तसेच या मार्गावरील असलेल्या दुतर्फा झाडांच्या फांद्या वाढल्या असून वाहनधारकांना समोरील वाहन येत असताना दिसत नाही व रस्त्यावरच काही लोकांनी गायरा तयार केला असून रस्ता अरुंद झाल्यानं अपघाताची शक्यता नाकारता येत नसल्यानं या मार्गावरील खड्डे व फांद्या तोडण्यात याव्यात अशी मागणी नागरिकांकडून होते. याआधी या रस्त्यावर अनेक दुचाकी चारचाकी अपघात झाले, तेथील लोकांना नाहक त्रास होतोय. या भागामध्ये तीन ग्रामपंचायत व काही छोटी मोठी गावं जांबरे धरण प्रकल्प येत असून या भागात पर्यटकांची संख्या वाढली आहे. एकीकडे जंगली भाग असल्यानं रानटी प्राण्यांपासून मुख्य मार्गावरून जाताना प्रवाशांना धोका निर्माण झालाय. त्यामुळे दुतर्फा झाडांच्या फांद्या तोडणं हेही तितकंच गरजेचं बनलंय. तसेच कित्येक वर्षी या भागातील काही ठिकाणी रस्त्यांची डागडुजी करण्यात आलेली नाही. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अजून किती वेळ बळी जाणार असा प्रश्न येथील ग्रामस्थ उपस्थित करतात. त्यामुळे बांधकाम विभागाने यावर तात्काळ लक्ष घालण्याची गरज आहे. झांबरे ते आडुरे घडामोडी या गावाचा व्हॉट्सअप ग्रुप मधून या भागातील लोकांनी या समस्येवर आवाज उठवत प्रशासनाचा निषेध केला. भागातील सर्वजण एकत्र चंदगड प्रशासनाला निवेदन दिलं. एकंदरीत येणाऱ्या काळात प्रशासनानं तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आम्ही जनांदोलन उभारू असा इशारा देण्यात आला. यावेळी जांभरे गावचे सरपंच विष्णू गावडे, कोकरे आडुरे गावचे सरपंच ज्योतिबा किरमटे, कृष्णा सावंत, कांता गावडे, ज्ञानेश्वर धुरी, सुरेश दळवी, लखन गावडे यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. C MARATHI Dnyaneshwar Patil, Chandgad.